नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
का जमाना, महिला का जमाना, नारी का जमाना, बच्चों का जमाना, आदिवासी का जमाना, सबका जमाना, हमारा जमाना, हमारा जमाना, नारी का जमाना, मजदूर का जमाना, दलितों का जमाना, विद्यार्थी जमाना, माणुसकीची भीक नको, भीक नको, माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको.
हक्क हवा, हक्क हवा,
माणुसकीची भीक नको,
हक्क हवा, हक्क हवा.
जरा सगळ्यांनी
आज अकोला येथे संवाद यात्रेच्या निमित्ताने रॅली निघत आहे. ही रॅली अशोक वाटिका येथून सुरुवात झालेली आहे, जी जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे या रॅलीची सांगता होणार आहे. आणि रॅलीची सांगता झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना महाराष्ट्र संयोजन समितीच्या शिष्टमंडळाद्वारे, जिल्हा आणि राज्याच्या शिष्टमंडळाद्वारे निवेदन वजा मागण्यांचे पत्र देण्यात येणार आहे.
गाढवाच्या पाठी बिऱ्हाड, पालासाठी माळ उजाड, सावलीसाठी उभं झाड आणि भाकर म्हणजे हाय घबाड. 10 कोटींची फिरती आबादी, 10 कोटींची फिरती आबादी.
मान्यवर आणि खास करून या यात्रेला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या अंजलीताई आणि त्यांची पूर्ण टीम, त्याचबरोबर वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेली जी लोकं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जी आज तुमची मजुरी सोडून या संवाद यात्रेसाठी आलेला आहात, तुम्हाला अभिवादन करते आणि तुमच्यासाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात अशी विनंती करते. कारण या यात्रेबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप शंका, कुशंका, प्रश्न उपस्थित झालेले आहेत. ही यात्रा कुणाची, कुणी काढली आहे, कुणी स्पॉन्सर केली आहे, कोण तिथं येणार आहे, असे बरेचसे प्रश्न घेऊन लोक आपापल्या ठिकाणी फिरतायत. काही काही लोकांनी तर वाड्या वस्तावरती जाऊन सांगायलाही सुरुवात केली आहे.
आम्हाला प्रश्न असा पडतो की संवाद यात्रा काढणारे आम्ही जी काही लोक मंडळी इथे आहोत, आता काही एक चेहरे इथे दिसत आहेत, काही आपापल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि काही मुंबईची तयारी करतायत. तर ही 40-45 मंडळी जी आहेत, ज्या संस्था संघटना त्याचे प्रतिनिधी आहेत आणि जवळपास आता रजनीने सांगितलं तसं 100 ते 200 संस्था या सगळ्या ह्याच्यामध्ये सोबत आलेल्या आहेत. कोण आहेत ही लोक, कोण यांना स्पॉन्सर करताय? मगाचपासून आमची एक कार्यकर्ती पावती बुक घेऊन फिरते, कारण ही यात्रा कुणाच्याही पैशाने किंवा स्पॉन्सरशिपने चालणारी यात्रा नाहीये. तुम्ही सगळ्यांनी जे 10-10 रुपये काढलेले आहेत, तुम्ही जो काही निधी दिलेला आहे त्या निधीतून आपण ही यात्रा काढतोय, हे आपण जरा ठणकावून लोकांना सांगायला पाहिजे. काय झालंय ना, लोकांना सवय लागलेली आहे की कुणीतरी स्पॉन्सर करेल, मग चार डोकी येतील आणि मग काय त्यांना जसं नाचवायचं असेल तसं नाचवता येतील. तर ही तशी नाचणारी लोक नाहीयेत, हे आपण अगोदर सांगायला पाहिजे. संवाद यात्रेचा उद्देशच असा आहे की लोकांनी लोकांसाठी काढलेली संवाद यात्रा आहे. आजपर्यंत आपण प्रत्येकाने आपापल्या जातीसाठी लढलेलो आहोत, आपल्या जमातीसाठी लढलेलो आहोत. आता आपण सगळे मिळून एकत्रित आपल्यासाठी लढतोय आणि ह्याचं दुखणं मात्र सगळ्यांना झालेलं आहे की डवरी गोसावी कसा एकत्रित येतोय, पारधी कसा येतोय, तिरमली कसा येतोय, चित्रकथी कसा येतोय, मदारी कसा येतोय, हे सगळे एकत्रित कसे यायला लागलेत? कारण आतापर्यंतचं जे राजकारण झालंय ते फोडा आणि राज्य करा, सगळ्यांना वेगवेगळं ठेवा, तुम्ही तुमच्या अस्मिता जपा, तुम्ही तुमच्या अस्मिता जपा आणि त्याच्यामध्ये आपल्या वाट्याला काही आलेलं नाही. त्याच्यामुळे ही यात्रा काढून आपण लोकांना संदेश देतोय की भटके विमुक्त आदिवासी आता एकत्रित आलेले आहेत आणि एकत्रित आम्ही आमच्यासाठी लढू. जरी आमच्या जमाती वेगळ्या असतील, जाती वेगळ्या असतील, पण प्रश्न सारखेच आहेत. आहेत की नाही? भिक्षा मागतो की नाही? भिका मागून खातोय, लोकांच्या इथं मजुरी करतोय, कोणते रोजगार आपल्याला मिळत नाहीयेत, जातीचे दाखले नाहीयेत, रेशन कार्ड नाहीयेत, आधार कार्ड नाहीयेत. ज्या लाडली बहिणीबद्दल ताईंनी आता सांगितलं, आपण तर त्यांच्या बहिणीच नाहीये, लाडली तर पुढची गोष्ट आहे, हो की नाही? आहोत का आपण त्यांच्या बहिणी? आहे का आपल्याला मिळाली का योजना? नाही. कुठून आणणार पुरावे? भटके विमुक्त आदिवासी म्हणून आपण फिरत असताना गावोगावी फिरतोय, भटकंती करतोय, पोटासाठी जे मिळेल त्याच्यासाठी जगतोय, पुरावे कुठून आणायचे? मग जर आम्ही या देशाचे नागरिक असू, आम्ही मतदान करत असू, आम्ही टॅक्स देत असू, तर मग आम्हाला योजना मिळत काय नाही असा सवाल आपण सगळ्यांनी विचारायला ही यात्रा काढलेली आहे आणि ती एकत्रित काढलेली आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायला पाहिजे आपण सगळ्यांनी की आता आजपासून जे काही तुम्ही ज्या ज्या वाड्या वस्त्यातून आलेले आहात, काही लोक येऊ शकलेले नाहीयेत, काही लोकांना रस्त्यात थांबवलं गेलेलं आहे कारण दुसरा एक मोर्चा येतोय म्हणून काही लोक इथं पोहोचलेली नाहीयेत, तर त्या सगळ्यांना सांगायला पाहिजे की ही आता आपली लढाई आहे, आपल्यासाठी लढण्यासाठी बाहेरून कोणी येणार नाही.
तुमच्यातलीच रजनी, तुमच्यातलीच सपना, तुमच्यातलीच दिव्या, तुमच्यातल्याच जनाबाई, तुमच्यातलेच सगळ्या लोक जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत ही लढाई आपल्याला लोक जसं म्हणतील तशा ह्याने जावं लागेल. आता आपण म्हणायला पाहिजे आम्हाला हे पाहिजे ना, अशी लढाई आम्हाला करायची आहे. तर या अनुषंगाने आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आज आपण अकोल्यामध्ये आहोत, उद्या अमरावती आहे, वर्धा आहे, नागपूर आहे आणि 23 तारखेला मात्र आपण सगळे मुंबईला भेटणार आहोत आणि तिथं आपल्या समस्याचं जे गाठोडं आहे, जे आपले प्रश्न आहेत ते लोकांना जे राज्यकर्ते म्हणून बसलेले आहेत त्यांना आपण देणार आहोत आणि प्रश्न सोडण्यासाठीची विनंती करणार आहोत. आणि जर प्रश्न सोडवले नाही तर मग येणारं मतदान आहेच. आपल्या हातामध्ये पण काही गोष्टी आहेत, त्याचा वापर कसा करायचा, डोक्याने वापर कसा करायचा याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. परत एकदा तुम्ही सगळे आलात, सहभागी झालात, त्याच्याबद्दल संयोजन समितीच्या वतीने आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.